बातमी आहे पावसाच्या. मुंबईसह उपनगरांमध्ये आज पहाटेपासून जोरदार पाऊस आहे. दादर, सायन, कुर्ला तसंच मुंबईच्या विविध उपनगरांमध्ये पावसाचा चांगलाच जोर दिसतोय आणि त्यामुळे अर्थातच सखल भागामध्ये आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. वांद्रे, अंधेरी, गोरेगाव, बोरिवलीमध्ये सुद्धा पावसाची बॅटिंग सुरू आहे आणि सध्या महत्त्वाचं म्हणजे मुंबईतल्या तिन्ही रेल्वे मार्गांना या पावसाचा फटका बसलेला आहे. लोकल वाहतूक सध्या उशिरानं सुरू आहे. तर आपण हे रस्त्यावरचे आपण मुंबईतल्या दृश्य पाहतो आहोत. पाणी आता साचायला सुरुवात झालेली आहे. खरं तर दोन दिवस मुंबईमध्ये पावसानं उसंत घेतलेली होती, त्यामुळे पाणी साचण्याच्या कुठल्याही घटना घडलेल्या नव्हत्या. आता मात्र आज पहाटेपासून जो जोरदार पाऊस पडतोय त्यामुळे आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. या पाण्याचा निचरा करण्यासाठी मुंबई महापालिका प्रशासन सध्या सज्ज असलेलं दिसतंय. मात्र सखल भाग आहे या ठिकाणी नेहमी पाणी साचतच असतं, त्या ठिकाणी पुन्हा तेच दिसून येत आहे. अर्थातच आता महापालिकेचे कर्मचारी या ठिकाणी अलर्ट असतील अशी अपेक्षा करूया. आज दिवसभर एकंदरीतच मुंबईमध्ये वातावरण पावसाचं राहील अशा प्रकारचा एक अंदाज आहे. आज पहाटेपासून संततधार पाऊस मुंबईमध्ये सुरू झालेला आहे. तर रस्ते वाहतुकीवर, रेल्वे वाहतुकीवर याचा परिणाम होताना दिसतोय. आपण ही तीन प्रातिनिधिक दृश्य दादरमधली पाहतोय, तसंच सायनमधली आणि फोर्टमधली. तर आज पावसाचा पहाटेपासून जोर मुंबईमध्ये दिसून येतोय. संततधार सुरू आहे. काही भागामध्ये जोरदार मुसळधार असा पाऊस सुरू आहे, तर काही ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. मात्र सततधार ही पावसाची सुरूच आहे.
Zee चोवीस तास.